प्रथम तर सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा. तसेच जागतिक कामगार दिनही आहे, कामगार दिनाच्या शुभेच्छा. पोस्टाचे आपलं ब्रीद वाक्य आहे, अहर्निश सेवामय. आज ह्या रखरखत्या उन्हामध्ये आज हे पोस्टमन जे आहेत आपले, जे लोकांची सेवा करतायत, दारोदारी जात आहेत, उन्हाच्या झळांमधनं ते काम करतायत. आज उन्हाचा ताण किती वाढलेला आहे, त्यात महाराष्ट्र दिन हा कामगार दिन असल्यामुळे कामगार दिनाचे औचित्य साधून थोडासा एक मदतीचा हातभार म्हणून आमच्यामार्फत पोस्टामध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत, जे पोस्टमन आहेत, त्यांना एक टोपी आणि एक नॅपकिन देऊन आमच्याकडनं एक छोटासा त्यांच्या योगदानासाठी एक खारीचा वाटा आम्ही उचललेला आहे.
Thank you.
बरोबर.
तिच्या लग्नासाठी.